मुस्लिम शीख ईसाई हम सब भाई भाई. आज राहता शहरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या 5 आणि 6, 7 या प्रभागामध्ये प्रचार नारळाचा या ठिकाणी शुभारंभ झाला. सर्व हिंदू मुस्लिम समाज या ठिकाणी प्रचंड बहुसंख्येने महिलासह या ठिकाणी उपस्थित आहे. या समाजामध्ये नेहमी गुणी गोविंदाने या ठिकाणी राहता शहरामध्ये सुरुवात होत असते. रमजानचा सण असो, दिवाळीचा सण असो, सर्व एकामेकाला शुभेच्छा देत असतात. या वारंवार सुखादुःखामध्ये सुद्धा हा समाज आमच्या बरोबर असतो नेहमीच. या समाजासाठी सन्माननीय नामदार साहेबांनी दफनभूमीचं काम असेल, त्यानंतर इतर जी सामाजिक योजना आहे या मशिदीच्या असेल, कुठल्याही असो, वीरभद्र महाराजांच्या विकास निधीला जसं हातभार आहे तसं मुस्लिम समाजाचे जेवढे दर्गा असतील, ईदगाह मैदान असेल, यासाठी सुद्धा साहेबांचा नेहमी अग्रभागी उल्लेख असतो, काम करत असतात. आणि हे सुद्धा लोक कधी पक्ष असो हे पाहत नाही, माणसाचा विचार करून काम करणारे माणसं आहे. शिर्डी विधान मतदारसंघामध्ये सुद्धा सन्माननीय नामदार साहेबांना प्रचंड मताधिक्याने जे विजय मिळालं यामध्ये प्रामुख्याने मुस्लिम समाजाचा सुद्धा या ठिकाणी सिंहाचा वाटा राहिलेला आहे. आणि राहाता नगर परिषदेमध्ये 21-0 करण्यामागे सुद्धा मुस्लिम समाजाचा, हिंदू सर्व समाज आणि सर्व माणसाचा, प्रमुख नागरिकांचा, महिलांचा सिंहाचा वाटा राहील अशी मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. या कार्यक्रमासाठी सर्वजण महिला उपस्थित राहिले यांचं देखील स्वागत करतो व आमच्या खांद्याला खांदा लावून काम करणारे सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचे सर्व शिवसैनिक सागर आसन, अक्षय, सूरज, त्याप्रमाणे अजित दादा गटाचे नंदूभाऊ सदाफळ असतील, इतर सर्व कार्यकर्ते मुस्ताकभाई शाह असतील, हे सर्व सुद्धा आमच्या खांद्याला खांदा लावून करीत आहे, काम करत आहे, यांचं सुद्धा मी स्वागत करतो. इतर आमचे RPIचे मित्रपक्ष असन, पप्पू भाऊ बनसोडे असन, हे सर्व आमच्यासाठी सर्व अहोरात्र पळत आहे. मी सर्वांना या ठिकाणी उपस्थित राहिले त्याबद्दल सर्वांचा धन्यवाद करतो. आपले प्रभाग 5 मध्ये मी स्वतः दशरथ अशोक तुपे, सविताताई सदाफळ, प्रभाग 6 मध्ये मंगला सुरेश गाडेकर, संदीप विष्णू मुर्तडक, मुन्नाभाई शाह, सन्माननीय अंजलिताई कैलास सदाफळ प्रभाग 6 मध्ये युवा व चांगला चेहरा ज्या महिलाकडे आपण या सर्वजण बघत आहात, असे आमच्या मंगलाताई सुरेश डांगे पाटील या देखील एक उमेदवार आहे. संदीप भाऊ डांगे, संदीप भाऊ मुर्तडक असन, मुन्नाभाई शाह असन, अंजलीताई सदाफळ असन, सविताताई सदाफळ असन, या सर्वच उमेदवारांना प्रचंड बहुमताने निवडून आणण्यासाठी ही सर्व आलेली आमच्यावर प्रेम करणारी जनता या ठिकाणी उपस्थित आहे. याच्यावरून समोरच्यांनी ओळखून घ्यायचं का गुलाल कोणाचा निघणार आहे.